साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गांधी जयंतीच्या निमित्ताने दहा ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
गांधी जयंती भाषण. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता डॅश डॅशमध्ये शिकत आहे. आजच्या गांधी जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या बालमित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण आज गांधी जयंतीचा कार्यक्रम साजरा करीत आहोत. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर इथे झाला. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. आई पुतळीबाई यांचे ते फार लाडके होते. त्यांनी परदेशातून कायद्याची पदवी मिळवली. गांधीजी नेहमी खरे बोलत. ते मानवतेचे व श्रम उपासनेचे खरे पुजारी होते. दक्षिण आफ्रिकेतील लोकांच्या हक्कांसाठी ते इंग्रजांशी लढले. भारतात परतल्यावर त्यांनी इंग्रजांच्या विरोधात अहिंसेचे शस्त्र घेऊन लढा उभा केला. म्हणूनच गांधीजींची जयंती आपण Anihsa din म्हणून साजरी करीत असतो. अशा या थोर राष्ट्रपिता महात्मा व बापूजींची हत्या तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली. थोर गांधीजी आपल्यात नसले तरी त्यांचे पूज्य विचार आपणासोबत नेहमी आहेत. जय हिंद.